सध्या सुरू असलेल्या राजकीय घडामोडींवर एकनाथ शिंदे यांनी सावध भूमिका घेतल्याचं दिसतंय. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी मुक्तागिरी बंगल्यावर शिवसेनेच्या मंत्र्यांची बैठक बोलावली. आज रात्री नऊ वाजता एकनाथ शिंदे यांनी ही बैठक बोलावली. एकनाथ शिंदे यांच्याकडून मंत्र्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. पक्षांतर्गत शिस्त आणि Mahayuti तल्या विद्यमान घडामोडींवर चर्चा होण्याची शक्यता आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, एकनाथ शिंदे यांनी बैठक बोलावली, नेमक्या कोणकोणत्या विषयांवर चर्चा होईल, काय मार्गदर्शन केलं जाईल?
नक्कीच या आधी पाहिलं होतं का एक जबाबदारी दिल्या होत्या अनेक नेत्यांवरती, आमदारांवरती, त्यांचा पूर्ण आढावा एकनाथ शिंदे घेणार आहेत. त्याचबरोबर विधिमंडळामध्ये ज्या प्रकारे अनेक आमदारांवरती, नेत्यांवरती आरोप झाले होते आणि कुठेतरी कोंडी झाली होती शिवसेनेची, ती कोंडी सोडवण्याचा प्रयत्न आज एकनाथ शिंदे करणार आहेत. पुढे अशी काही घटना घडल्या नाही पाहिजे. त्याचबरोबर ज्या काही आमदारांनी कामं केली होती किंवा जे जे भाष्य केलं होतं, कॉन्ट्रोवर्शियल जे भाष्य केलं होतं, ते असे भाष्य पुन्हा होऊ नये यासाठी आज मार्गदर्शन एकनाथ शिंदे करणार आहेत.
हम्म
येणारे इलेक्शन असतील मुंबई महानगरपालिकेचे, या सर्व गोष्टीवरती आज चर्चा होणार आहे.
नक्कीच कपिल, त्यामुळे काय मार्गदर्शन केलं जातं, काय सूचना दिल्या जातात हे पाहणं महत्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.